रामनगरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक त्यांना भेटलो. ग आणि फ प्रभागाचे सहाय्यक आयुक्तही त्या ठिकाणी आलेले होते. आम्ही या भाषेत सांगितलं की यापुढे जर फेरीवाले स्टेशन परिसरात बसले तर मनसेनी कायदा हातात घेतला की जबाबदारी महानगरपालिकेची राहील. आणि आम्ही सर्वोच्च न्यायालयाच्या नियमाप्रमाणे आम्ही पोलीस स्टेशनला नियम म्हणजे कायद्याचा अवमान केला म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला या वॉर्ड ऑफिसरांच्या विरोधात गुन्हे दाखल करू या दृष्टिकोनातून आम्ही पवित्रा उचलला आणि त्यांनी मान्यता दिली. आणि ही नुसती आजची कारवाई नाही, याच्यात आम्हाला सातत्य पाहिजे. सातत्य नसला तर आम्ही वॉर्ड ऑफिसरमध्ये घुसू, मग ती जबाबदारी त्यांची असेल असेल या दृष्टिकोनातून आज कारवाई चालू आहे. कारवाई चालू आहे. कारवाई झाली तर नागरिकांना आज चांगला मोकळा श्वास घ्यायला भेटतो, अतिशय चांगली गोष्ट आहे. परंतु सातत्य ठेवलं नाही तर मनसे पुन्हा आक्रमक होईल आणि ती जबाबदारी पूर्ण महानगरपालिकेवर राहील.
नाही, फेरीवाल्यांमध्ये परप्रांतीय हे आहेतच, बऱ्याच प्रमाणात आहे. पूर्वी अनेक स्थानिक फेरीवाले इथे होते, परंतु आता जर आपण बघितलं तर परप्रांतीय फेरीवाले आहेत आणि मुळात परप्रांतीय असण्यापेक्षा ते या जागेची मालकी आपली असल्याच्या हक्काने इथे वावरतात, दादागिरी करतात. त्याचा स्थानिक लोकांना, इतर फेरीवाल्यांना जे जे स्थानिक आहेत त्यांना देखील त्रास होतो, पादचाऱ्यांना त्रास होतो. सगळ्यात जास्त चेन स्नॅचिंग असेल, इव्ह टीजिंग असेल, मोबाईल चोरी, पाकिट चोरी याच्या सगळ्यात जास्त तक्रारी या सगळ्या फेरीवाला या क्षेत्रात आहेत. आणि ज्या वेळेला एल्फिन्स्टनची दुर्घटना झाली होती त्याच्यानंतर माननीय सर्वोच्च न्यायालयाने हा ऑर्डर पारित केल्या होत्या की जसं प्रार्थना स्थळं असतील, बँका असतील, शाळा कॉलेज असतील, रुग्णालय असतील, त्याचबरोबर रेल्वे स्टेशनच्या जेवढ्या एक्झिट्स आहेत त्याच्या दीडशे मीटरचा अंतर हे संपूर्णपणे फेरीवाला मुक्त करावं. आणि तीच आमची मागणी आहे की बाकीचं जे आहे राष्ट्रीय फेरीवाला धोरण किंवा फेरीवाल्यांचं पुनर्वसन किंवा त्यांना बसायला कुठे जागा द्यायची हा सर्वस्वी महानगरपालिकेचा धोरणात्मक निर्णय, परंतु रेल्वे स्टेशनच्या बाहेर दीडशे मीटरचा परिसर हा कायमस्वरूपी फेरीवाला मुक्त असावा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने त्याबाबत याही अगोदर भूमिका घेतल्या होत्या. आता आम्ही काल सन्माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची भेट घेतली, ज्यानुसार आज कारवाई चालू केली आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. परंतु या कारवाईत कुठल्याही प्रकारचा खंड पडला किंवा पुन्हा फेरीवाले जर बसायला लागले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना सर्व महानगरपालिकेचे अधिकारी, पथक प्रमुख, कर्मचारी यांच्या विरुद्ध पोलिसातही गुन्हे दाखल करेल आणि वेळप्रसंगी कायदाही हातात घेईल.